आणि काय झालं मंडळी, तब्बल 8 वर्षांनी तिचा तो मरण पावलेला मुलगाच तिला रिटर्न भेटला असं म्हणायला काही हरकत नाही. तिचा तो लहानपणी जो 3 वर्षाचा असताना मुलगा वारला तोच तिला भेटला असं म्हणायला काय अडचण नाही. मंडळी एक नर्स होती, सरकारी दवाखान्यात कामाला, ती सरकारी नोकरी असल्यामुळे ठीकठाक पैसे कमवत होती. आणि तिचा नवरा कुठं होता? कारखान्यामध्ये कामाला होता. आणि कारखान्यामध्ये कामाला असलं दोघेही कमवत होते, दोघेही त्यांचं सुखासमाधानाने आयुष्य चालू होतं, दोघांनाही पैशाची काय अडचण नव्हते. आणि तिचे जे सासू सासरे आहेत तिला खूप जास्त प्रेमाने नीट आपल्या लेकीप्रमाणे सांभाळायचे. मग एवढं सगळं नीट सांभाळत असताना तिला काही अडचण नव्हती, पैशाचा प्रॉब्लेम नव्हता काही, कारण दोघेही पगार, त्याला कारखान्यात कामाला त्याला 30-40 हजार, हिला 22,000 पगार, 62,000 महिन्याला घरात येत होते. आई वडील सासू सासरे घरी 2 गायी पाळल्या होत्या, त्या गायांचं बघायचे, त्यांना वैरण टाकायची, चारा ठेवायचा, पेंट टाकायची, पेंट ठेवायची, एवढं सगळं करत होते, सगळं सुखासमाधान. त्याचे 10-12 हजार येत होते महिन्याला. मग काय एवढं सगळं चाललं होतं. थोडीफारशी शेती होती, शेतात एक थोडंफारसं काहीतरी कमायचं, कमाई लावायचं म्हणजे काय, वैरण करायची, 2 गायांपुरती तेवढी ठेवायची, बाकीच्या गुरांना टाकायची. हे असं सगळं सुखासमाधानाने चालू होतं, त्यांचं आयुष्य नीट चाललं होतं. त्यांच्या लग्नाला आता 2 वर्ष झाली, त्यांना एक सुंदर गोंडस मुलगा झाला. आता ह्यांना कोणाला, त्या नवऱ्याला आणि बायकोला. बायकोचं नाव होतं राधा आणि नवऱ्याचं नाव होतं रामकृष्ण. मग आता हे दोघं असेच सुखासमाधानाने चाललेले असताना दिवस त्यांना एक सुंदर असं गोंडस बाळ जन्माला आलं. आता पहिला दिवस सासू सासरा आई वडील त्याचे राधा आणि रामकृष्ण दोघेही त्यांची खूप चांगली काळजी घ्यायची, प्रेमाने वाढवत होती मंडळी. पण देवाला म्हणजे कोणा नियतीला हे मान्य नव्हतं. आता काय झालं हे त्यांच्यासोबत काय झालं मंडळी, अचानक 1 वर्षाचा मुलगा झाला. आता तो त्या मुलाचं नाव ठेवलेलं होतं संकेत. आता हा संकेत मुलगा 1 वर्षाचा झाला, तो सतत आजारी पडायला लागला. आता त्याला काय व्हायचं, आता नर्स होती, तिलाही दवाखान्याची थोडी माहिती, तिच्या ओळखीचे डॉक्टर होते, मोठे मोठे डॉक्टर होते सरकारी दवाखान्यात, तेही ओळखीचे होते, त्यांच्याकडे घेऊन जायचे ते त्यांना. मग त्यांचा विचारपूस करायची, त्याला गोळ्या द्यायची, औषध द्यायची. पण हे डॉक्टरांना कळून चुकलं होतं, आता हा संकेत जो आहे तो काही जास्त दिवस इथं राहू शकणार नाही, इथं म्हणजे यांच्यासोबत राहू शकणार नाही, त्याला आता देवाने बोलवले. आता त्यालाही कळलं, डॉक्टरांना कळलं, डॉक्टरांनी हे नर्सला सांगितलं असं तसं झालं. आणि शेवटी 4 महिन्यात तो संकेत देवाघरी गेला. आता नर्स ती नर्सलाही माहिती होतं, सगळं कसं तरी सांभाळत होते. दुःख मोठं कुटुंबावर दुःख कोसळलं होतं, कारण खूप जास्त प्रेमाने लाडाने वाढवलेला आपला संकेत 1.5 वर्षाचा झालेला, त्याला लगेच मरण पावला तो. आता काय करायचं नंतर काय कळना गेलं, दुःखात सगळं दुःख चालू होतं. पैसे तर येत होते भरपूर, म्हणजे एका सामाजिक कुटुंबाला किती पाहिजे असते मंडळी, त्यांना जेवण खायचं प्यायचं, आणि इकडे तर ज्यांना जेवढं पाहिजे होतं त्यांच्या अपेक्षेपुरतं सहज सुखात राहू देणारे एवढं त्यांना हे भेटत होतं सगळं. पण त्यांचा संकेत गेला. आता काय कळना, सगळे दुःखात होते. जन एवढं लाडाने सासू सासऱ्यांनी एवढं लाड दिला, प्रेम केला आपल्या नातूवरती, आणि तो नातूच नाही राहिला. वाईट झालं सगळं. नंतर काय झालं, आता राधाने आणि हे रामकृष्णाने आता काही स्वतः सॅड व्हायचं नाही ठरवलं. आता दुसरं त्यांना मुलगा पाहिजे होतं. सगळं ते 2 वर्ष झाली पण त्यांना मूल होईना, 3 वर्ष झाली मुलगा होईना, त्यांना काय लेकरूच होईना. मग ते स्वामी समर्थला जायचे, पंढरपूरची वारी करायचे, गणगापूरला वगैरे जात होते, सगळं दर्शन करत होते, देवभक्तींवर त्यांचा विश्वास होता, देव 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 करायचे, सगळं काही करायचे. मग सगळं असं करत असताना त्यांना परत 4 वर्षानंतर काय झालं, एक हे झालं, मुलगी झाली. पण त्यांना पाहिजे होता मुलगा, कारण प्रत्येकाला वाटतं आपल्या घरच्या कुटुंबाचा दिवा हा मुलगाच आहे. आता काय मंडळी तसं नाही, पण तेव्हा त्यांना वाटत होतं, कारण आता तर मुलगा मुलगी एक समान आहे, कोणी काय कमी जास्त नाही आहे. मग त्यांना मुलगा पाहिजे होता. मग आता काय करायचं, मुलगी झाली. त्यांनी ठरवलं मुलगी झाली आपण मुलगीलाही तेवढंच प्रेम देऊ, मुलाप्रमाणेच सांभाळायचं, आता काही असू दे आपल्याला असं काय दुसरं काही नको. मग असंच दिवस चालले होते, दिवस जात होते, मुलगी हळूहळू मोठी होत होती. 2-3 वर्षाची मुलगी झाली. आता 3 वर्षाची मुलगी झाल्यानंतर काय झालं मंडळी, तिलाही आता कळायला लागलं. एक दिवस रक्षाबंधन आलं मंडळी, रक्षाबंधन आलं, ती म्हणली माझ्या दुसऱ्या शेजारची ती तिला कोणाला तर राखी बांधते, मला कोण राखी बांधायला नाही का? आता एवढी लहान मुलगी, लहान 3 वर्षाची मुलगी, आणि तिने असा प्रश्न विचारला एवढा मोठ्यासारखा, मला राखी बांधायला नाही का? 3 वर्षाच्या लेकराला आजकाल काही कळत नाही, पण तिने तो प्रश्न विचारला. मग तेव्हा आईलाही पहिलं दुःख होतं मुलगा गेलेला, तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती काय म्हणाली, बाळा बाळा तुझा लहान भाऊ होता तो लहानपणीच वारून गेला, आता वारला तुझा भाऊ, आता काय करायचं? मग तिला कळणं गेलं काय झालं. ती म्हणाली का गं काय झालं, म्हणजे त्याच्यासोबत काय झालं? पण लहान लेकरू होते, तिला काय समजवायचं. ती काय म्हणली, राधा तो आता देवाघरी गेलाय. मग आता सगळं, पण तिला हे कळून चुकलं की आपण त्या लहानशा बाळाला, त्या लेकराला सांगून सगळं आपण चूक केलेली आहे, तिच्या मनात तसंच राहील. आणि तिच्याही मनात तिच्या आठवणी ताज्या झाल्या. अजून दोघंही त्या मुलगा गेला त्या दुःखातून सावरणार एवढे दिवस गेले तरी, पण नवीन मुलगी झाली, त्याचंही त्यांना खुशी होते, आनंद होतो, सगळं नीट चाललं होतं. पण राधा काही ह्या दुःखातून बाहेर यायला तयार नव्हती. मग आता सासू सासरे हेही देवाचे परमभक्त होते. मग देवाचे परमभक्त असल्यामुळे वारकरी काय ओळखीचे होते, ते आधीच जात होते वारीला, पण आता काय वय झालं त्यांचं, परत गुडघे दुखतेत वारीला चालत गेल्यानंतर जाऊन आल्यानंतर एवढ्या गर्दी सहन होत नाही, म्हणून ते वारीला जायचं बंद केलं होतं त्यांनी. मग त्यांच्यासोबत जे वारीला जात होते त्याच्यातलेच काही वारकरी त्यांना भेटायला आले. भेटायला आल्यानंतर असं असं का गं बाळा काय झालं, ते पोरगी त्यांनी बघितली, सगळे खुश होते. तुला पोरगं नाही का गं, असं त्यातलंच एक वारकरी म्हणलं. आता पोरगं नाही का गं म्हणलं, तिच्या डोळ्यात अश्रू आले. आता अश्रू आले म्हणलं तिला काय कळलं नाही वारकऱ्याला का काय झालं. मग ती अश्रू आले, रडत रडत घरात निघून गेली. मग काय झालं, तिचा सासऱ्याने सांगितलं असं असं झालेलं आहे, आता त्यांना मूल पाहिजे पण मूल होत नाही आहे. मग आता मुलगा पाहिजे होता पण मुलगी झाली.
म्हणून आता मग काय करायचं? मग त्याने वारकऱ्यांनी सांगितलं, तुम्ही त्र्यंबकेश्वरला जा, तिथं एक ज्योतिर्लिंग आहे, त्याचा खूप चांगला फरक पडतो. मग आता हे सासऱ्याला देखील पटलं, कारण त्याच्या माहितीनुसार सगळं बरोबर होतं. देवाला जाऊ देवदेव करत होते याच्यासाठी, आधीच लेकरू व्हायसाठी गणगापूरला जात होते, पंढरपूरची वारे करत होते, विठ्ठलाला जात होते. म्हणल्यावर सगळं हे आता त्र्यंबकेश्वरला, आता हे म्हणते तेवढे तर त्र्यंबकेश्वरला जाऊन यायला काय अडचण आहे का? अजिबात नाही. मग तिथं जाऊन येऊया, ठीक आहे. मग आता बायकोच्याही मनात बसलं त्र्यंबकेश्वरला जाऊन. नवरा म्हणत होता काय गरज आहे आता, राहू दे, आपल्याला एक लेकरू आहे, छान आहे आपलं लेकरू, तिलाच आपण मोठं करू, आपल्या पोराप्रमाणे वाढवू. पण ही बायको ह्या दुःखातून बाहेर यायला तयार नव्हती. मग ती म्हणली मला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. पण म्हणजे तो तर रामकृष्ण जो होता तो कारखान्यात कामाला होता. मग आता कारखान्यातून त्याला सीझन चालू होता, कारखान्यात ऊस येत होते भरपूर, सुट्टी मिळत नव्हती, सुट्टी भेटत नव्हती. राधा काय म्हणली, मला काही सांगायचं नाही, मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. आता शेवटी बायकोच हट्ट, बायकोच्या हट्टासमोर काही चालत नाही. मग त्याने खूप प्रयत्न केले, कारखान्यातून सुट्टी भेटते का, पण गाळपचा हंगाम चालू, ऊसतोड चालू, तिकडे सगळं ऊस कारखान्यात यायला त्यांना सुट्टी भेटणं मुश्किल. खूप प्रयत्न केले तरी त्याला सुट्टी भेटली नाही. मग आणि त्याची बायको तर ऐका नाही राधा की मला जायचं म्हणजे जायचं, त्याने काय करावं. ठीक आहे. मग रामकृष्ण म्हणला मी तुला सोडून येतो, एसटीमध्ये बसून येतो. आता एसटीमध्ये बसून आल्यानंतर तू जा तुझे तुम्ही तुला. मग ती काय म्हणली, मी एकटी जात नाही, तुम्ही कारखान्यावर जाणार, सासू सासऱ्यांपाशी माझं लेकरू राहते, पण मला माझ्या लेकराला मला त्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे, मठात जायचं आहे मला. ठीक आहे म्हणला तो नवरा. मग ती लहान पोरीला म्हणजे लहान बाळाला ती राधा घेऊन दोघी निघाल्या. त्यांना बसस्टँडवर सोडायला गेला रामकृष्ण. पण काय झाले, तेवढ्यात बस गेली आणि आता दुसरी बस होती ती 4 तासानंतर. मग आता एवढं वेळ काय वाट बघायची, आता 4 तास कुठे जायचं, काय करायचं. म्हणून त्यांनी काय केलं, बाहेर जाऊ म्हणला, दुसऱ्या मेन रोडवरती जाऊ आणि तिथं हे येतं दुसऱ्या गाड्या असतात त्या गाड्याने जातो. मग आता तिला बायकोला घेऊन तो आला मेन रोडवरती, तिथं गाड्या जात होत्या वेगवेगळ्या. त्यातलीच एक गाडी थांबली. हां, तुम्हाला यायचं आहे का असं स्वतः विचारलं त्यांनी. ठीक आहे यायचं म्हटलं, कारण त्या त्या गाडीमध्ये एक नवरा होता, एक बायको होती असं त्या रामकृष्णाला वाटलं. एक बायको होती, एक लेडीज होती आणि एक जेंट्स होता आणि पाठीमागे एक लहान मुलगा बसलेला होता. मग आता काय हे एवढं लहान लहान बाळ आहे, त्यांचे हे दोघं नवरा बायको दिसतात आणि ह्यांचं हे लहान बाळ पाठीमागे बसले असं दिसतंय. मग ठीक आहे, मग आता लेडीज पण आहे म्हटलं तू जा राधा, आता ह्याच्यात बसून जा, लहान बाळ पण आहे त्यात मुलगा पण. मग राधा आणि तिची मुलगी त्या गाडीत बसून निघाली, गेली ते पुढं. मग जाता जाता त्यांचं बोलणं ऐकत होते ते नवरा बायकोचं. म्हणजे राधालाही वाटलं की दोघं नवरा बायको आहेत का, कारण बायको ते नवरा गाडी चालवत होता आणि बायको त्याची काय करा असं गाल वगैरे वाढायची, खांद्यावर हात टाकायची, असं पायावरती मारायची. मग आता तिला काय वाटलं, हे एवढं दोघं हे आहेत नवरा बायको दिसतं आणि हे त्यांचं लहान बाळ दिसतं. पण ते लहान बाळ अगदी गप्प होतं, शांत, आणि त्याच्या चेहऱ्यावरती अशी एक माशी येऊन बसत होती सारखी. आता ते एवढे शांत आहे म्हटल्यावर, बाळ म्हटल्यावर, आणि ती राधाची जी लहान मुलगी आहे ती तर तिच्या मांडीवर झोपली होती, झोपी गेली, मांडीवर डोकं ठेवून गाडीमध्ये पाठीमागे झोपली ती. मग आता ते एवढं बाळ शांत का बसतंय? मग ती सहज विचार, का रे तू तुझ्या मम्मी पप्पांसोबत बोलत नाही का? ते काय म्हणलं, ते बाळ म्हणलं, ते पोरगं म्हणलं की ही माझी मम्मी आहे पण ते माझे पप्पा नाही आहेत. मग आता त्या बाईला धक्का बसला. मग एवढे दोघं क्लोज आहेत, मग कोण आहेत, मामा वगैरे आहेत का ते तुझे? तो म्हणला नाही. मग तिने सांगितलं माझे वडील आधीच असे वारलेले आहेत. आता ते मुलगा म्हणजे 8 वर्षाचा होता, एवढाही लहान असा काही नव्हता तो, आठ वर्षाचा मुलगा होता तो. मग असं झालेलं त्याला कळलं, मुलगा लहान आहे, आई वडील असं दुसरं वेगवेगळं चाललं आहे, वडील वारलेत. मग ती म्हटली बाळा तुम्ही इकडं कुठं चाललाय? तर म्हणलं मला काहीही माहीत नाही, मी चाललो गाडीत बसून इकडं देवाला जायचं म्हणते, देवाला चाललो मी आता ह्यांच्यासोबत. ठीक आहे बाळा म्हणली. मग ते तिकडे त्र्यंबकेश्वरला चालले होते म्हणून त्याच्यामुळे चांगलं. पण ह्या बाई हिला राधाला जायचं होतं मठात, मठ आहे तिथे एक स्वामी समर्थ म्हणून, त्या मठामध्ये जायचं होतं. मग ती ठीक आहे म्हणली. मग तिकडे गेली त्र्यंबकेश्वरला असं तसं. मग त्यांना कळलं. मग तिथं ते त्र्यंबकेश्वरला ती म्हणली मला इथं नाही थांबायचं, पुढच्या मठात जायचं. ठीक आहे म्हणली. आता एवढ्या लांबून ते सोबत आले होते, लहान मुलगी आहे बाळ जवळ राधा एकटे म्हणून ते म्हणली ठीक आहे तुम्हाला सोडून येतो पुढं. तिकडं तिला सोडायला गेले, ते सोडायला गेली. मग तिथं त्यांना सोडलं देखील आणि थोडीच राधा उतरली आणि लहान बाळही उतरलं. पण राधाला काहीतरी वेगळं वाटत होतं. त्यांच्या गाडीतलं जे बोलणं ऐकलं त्याच्यावरून काहीतरी त्यांना त्या लहान बाळाला तिथं सोडून निघून जायचं असं तिला काहीतरी कळून चुकलं होतं. म्हणून ते राधा उतरल्यानंतर त्यांनी त्या गाडीकडे लक्ष दिलं. आता गाडी थोडीशी पुढे गेली आणि ते लहान बाळ होतं जे 8 वर्षाचं, ते खाली उतरलं गाडीतून. कशाला उतरलं काय माहीत नाही. मग त्याला बहुतेक तिला वाटलं काहीतरी आणायला लावलं ह्यांना दुकानातून. ते दुकानाला गेलं, पुढे समोर एक दुकान होतं आणि तिथं गेलं, तिथून काहीतरी त्यानं घेतलं. तेवढ्यात ती गाडी कार जी आहे ते निघून गेली. आता पुढे आता गाडी निघून गेली, ते बाळ तिथे एकटंच राहिलं. राधा दुरून लांबून हे बघत होते, पण राधा लगेच कसं जावं कळलं नाही तिथं ना, कारण ते जर माघारी आले तर आणि लगेच राधा त्याच्याजवळ बघितलं तर काहीतरी वेगळं वाटेल त्यांना, गाडी वळवायला वगैरे गेले असतील. मग राधाही तिथं लक्ष देत होते त्या पोरावरती. ते पोरगं काय नाही, एका ठिकाणी शांत उभं राहिलं, ते बसलं देखील नाही, कुठं काय करावं त्याला काहीही कळलं नाही, तिथं उभं राहिलं. मग आता अर्धा पाऊण तास गेला, आता गाडी तर माघारी आली नाही. मग राधाच त्याच्याजवळ गेली. राधा ते आता लहान मुलगी ती गाडीत झोपलेली होती, ती आता उठली होती, गाडीत सोबत हाताला धरून तिथे गेली. का रे बाळा कुठे गेले तुझे आई वडील, कुठे गेले ते तुझे आई काका कुठे गेले, ते विचारत होते. मग तिला काय कळलं नाही कुठे गेली काय सांग. ते म्हणले गेलेत कुठं, आले नाहीत अजून, खूप वेळ झाला. मग ते राधाला कळून चुकलं होतं. आता राधालाही तिच्या मनात वेगळंच काहीतरी वाटत होतं, आपलंही मुलगं नाही, आपल्यालाही मुलगा झालेला नाही, देवाचा हा इशारा तर नसेल, देवाने आपल्याला हे आपलं मूल जे आधी वारलं होतं ते आपल्याला परत दिलं तर नसेल ना, हे आपलंच मुलगा असेल ना, आपल्याच मुलाला आपण घेऊन आपला मुलगा म्हणून याला घेऊन जायचं का, असे राधाच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होत होते. पण काय करावं तिला कळत नव्हतं. पण तिने काय केलं, आपण ते काय होईल ते होईल, पुढचं पुढं बघू, पण आपण सध्या आता ह्यांना घेऊन मठात जाऊ, देवाचं दर्शन करू आणि ज्योतिर्लिंगाचंही दर्शन करू, असं ते म्हणणे त्याने ठरवलं.
मग ते गेले, दर्शन केलं. एका एका साईडला होती राधाची, एका साईडला होती लहान मुलगी ती बाळ, आणि तिच्या दुसऱ्या साईडला होतं एक लहान ते लेकरू 8 वर्षाचं. मधून ती राधाची मुलगी म्हणायची, हाच आहे का गं आपला दादा, तो देवाने नेला होता, ते देवाच्या इथं आल्यावर आपल्याला परत भेटला, तो हाच आपला दादा आहे का गं? राधाच्या डोळ्यात स्वतःचं कसं तरी अश्रू तिने स्वतःवर नियंत्रण ठेवून हे केलं. नाही, हा हा हो हाही देखील दादा आहे तुझा. ते नाही म्हणायची हिंमतच होत नव्हती तिला, नाही म्हणू वाटत होतं, पण ती सांगायची एवढं लहान बाळाला असं सांगायची, नाही म्हणायची तिची हिंमतच होत नव्हती. तिला कळतही नव्हते काय काय करावं काय नाही असं तसं. मग ते देवाच्या दर्शनाला गेले. देवाच्या पाया पडत असताना वरून वरून अचानक देवाच्या प्रतिमेवरून फूल पडलं खाली. आता हे तिला वाटलं हा तर देवाचा इशारा, आपण ह्या बाळाला ह्या लेकराला आपल्या घरी घेऊन जायचं तिने ठरवलं. आता घरी घेऊन जायचं, पण तिच्या मनात प्रश्न उपस्थित होत होते, घरचे काय म्हणतील, सासू सासरे काय म्हणतील, त्यांचा आपल्यावरती एवढा विश्वास आहे, हो आहे, पण आता दुसऱ्या कोणाच्या तरी लेकराला असं घेऊन आलं काय म्हणतील, आपला नवरा काय म्हणेल, असं काय होईल, काय तिला कळलं गेलं काय म्हणतील घरचे. तरीही तिने ठरवलं आपल्या लहान मुलीला तिला एक भाऊ पाहिजे आणि ह्यालाही कोण नाही आहे आता, ही ह्यालाही सोडून गेलेत, मग आता ह्यालाही काय करायचं काही कळत नव्हतं. मग तरी मग काय केलं त्याने, त्या लेकराला घेऊन आणि त्या लहान मुलीला घेऊन तिने जायचं ठरवलं. घरी निघाले, रिटर्न घरी गेले, घरी पोहोचले. आता सासू सासरे, नवरा कारखान्यावर गेलेला होता, सासू सासरे घरी होते. सासू सासरे म्हणाले, हे कोणाला घेऊन आली ग तू, कोण आहे ग बाई ही? तिला तिला काय उत्तर नव्हतं, तिला काही कळत नव्हतं काय सांगावं. पण तरी पण तिने हिंमत करून जे काही सगळं झालं, कसं झालं, काय झालं ते सगळं तिने सांगितलं. सासू सासरे म्हणाले, ठीक आहे बाळा, असू दे, आपण बघू काय होते ते. परत तिचा नवरा आला. आता रामकृष्ण आला. रामकृष्ण आलं काय म्हणतील तो आता, तो म्हणला रामकृष्ण काय कशाला आणलं, दुसरं कोणाचं लेकरू आहे, आपल्याला कशाला आणलं, तिचे जर आई वडील आले शोधायला, हुडकायला आले तर काय करायचं आपण, त्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली तर आपण काय करायचं, कुठं जायचं. मग त्यांनी सांगितलं सगळं असं असं झालं होतं, त्यांनाही हे नकोच होतं, त्यांनीही याला सोडून दिलं होतं, म्हणून आपण हे केलं. मग एवढं सगळं सांगितल्यानंतर आता त्याच्या सासू सासऱ्यांनाही त्या आपल्या राधाचं दुःख जाणवत नव्हतं, कारण जणू त्यांनी त्याला स्वतःच्या पोरीप्रमाणेच सांभाळलं होतं. मग आता आपली पोरगी खुश दिसायला लागली होती, तर पोरगा आल्यानंतर पण ह्या सगळ्या रामकृष्णाच्या बोलण्यावरून जरा घाबरलेली देखील होती ती. मग ती म्हणले जाऊ दे, काय होईल ते आपलं आपण बघू, म्हणले काही होऊ दे, आपण ह्याला सांभाळायचं, आता मोठं करायचं, ह्या आपल्या छोट्याशा लेकराला जणू दुसरा भावच भेटला, आपलं ते गेलेलं लेकरूच परत आलं असं त्यांनी समजायचं म्हटले. आणि स्वामींची कृपा आहे, विठ्ठलाची कृपा आहे, हे त्यांनी समजून त्या लेकराला सांभाळायचं ठरवलं. म्हणजे कथा इथे संपली नाही. मग आता हे सगळं दोघं सगळे नीट राहायला लागले. बहीण भाऊ खेळत होते, त्यांचं जमत होतं, भांडणं अजिबात होत नव्हते. थोडी फारशी व्हायची, मनमुटाव थोडा व्हायचा, पण लगेच ते दोघं सोबत राहायचे, कशाची काही अडचण नव्हती, दोघं सोबत होते, खुश होते. मग काय ठरवलं त्यांनी, हे सगळं झालं. हळूहळू दोघेही मोठे व्हायला लागले.
झालं, दोघं मोठे व्हायला लागले. दोघेही परीक्षेत चांगले, अभ्यासात चांगले व्हायचे दोघेही. राधाही त्यांचा नर्स असले, सरकारी दवाखान्यात नर्स होते, त्याचंही शिक्षण चांगलं झालेलं होतं. तीही या दोन्ही लेकरांचा अभ्यास करून घेत होते. शाळेत शिकवलेला आलेला अभ्यास करत होती. राधाही चांगले चांगले त्यांना शिकवत होती. रामकृष्णही चांगले त्यांना खुश होता. दोघं लेकरं चांगला अभ्यास करते, परीक्षेत चांगले मार्क पाडतात, म्हणून दोघेही खुश खुश असायचे. आता असंच मोठे दोघेही मोठे झाले. आता रामकृष्ण मोठा झाला. त्याला तो शिकून त्याला आता शिक्षक झाला तो मंडळी. आणि इकडं राधाची लहान मुलगीही आता तीही शिकून डॉक्टर झाली. तिने ठरवलं होतं आपल्या मुलांना चांगलं शिकवायचं. मी डॉक्टर बनू शकली नाही, मला डॉक्टर बनायचं होतं पण मी डॉक्टर बनू शकले नाही, मी नर्स बनून राहिली. पण तिने स्वतःच्या मुलीला डॉक्टर केलं आणि मुलाला शिक्षक केलं. दोघेही चांगल्या पदावरती आहेत, चांगली शिक्षण घेत आहेत आणि आता ते सगळेही खुश आहेत. रामकृष्ण खुश, राधा खुश, त्यांचे दोन मुलं, एक डॉक्टर बनलं, एक शिक्षक बनले. अजून काय पाहिजे? सासू सासरे नीट आहेत. डॉक्टर घरातला डॉक्टर असल्यामुळे जे म्हातारवयात सासू सासऱ्यांना काय अडचणी येत होत्या, प्रॉब्लेम, त्याचे गोळ्या तो स्वतः उपचार देत होता. स्वतःचं एक हॉस्पिटल टाकलं त्यांनी. आता डॉक्टर बनली ती पोरगी आणि तिचं हॉस्पिटल टाकलं आणि तिचं लग्नही दुसऱ्या डॉक्टरसोबत झालं. सगळं काही खुश आनंदी राहायला लागले. सगळं सुखाने चाललं त्यांचं. आणि अशीच विठ्ठलाच्या कृपेने, विठ्ठलाच्या किमयेने, स्वामी समर्थांच्या भक्तीने, देवाच्या आशीर्वादाने सगळं काही चांगलं सुरळीत चाललं होतं मंडळी. आणि असंच एका मुलगा वारलेल्या व्यक्तीला त्याचा मुलगा परत भेटला आणि दोघे त्याही घराचं चांगलं झालं, सगळं शिक्षण चांगलं झालं, सगळं काही निवांत, सगळं सुरळीत चांगलं झालं. ही असं देवाची कृपा आहे, देवाच्या भक्तीवरचा परिणाम. म्हणून देवावर विश्वास आहे की नाही, देव आहे की नाही, तर देव आहेच, माझा तर विश्वास आहे. आणि तुमचाही देखील ही गोष्ट ऐकल्यानंतर, ही कथा ऐकल्यानंतर नक्कीच विश्वास बसणार आहे. ही कथा खरी आहे. मी माझ्या एका मित्राकडून ऐकली आणि त्या मित्राला त्याच्या शिक्षकांनी सांगितले, म्हणजे डायरेक्ट जो शिक्षक झाला आहे तर आता त्याचं सगळी त्याची कथा सांगितली आणि तो त्याने त्याला सांगितली आणि त्याने मला सांगितली. मग आता मी ही कथा इथं यूट्यूब चॅनलवरती टाकत आहे माझ्या. जर तुम्हाला ही व्हिडिओ कथा आवडली, म्हणजे कथा म्हणजे ही खरी झालेली गोष्ट आहे. देवावर विश्वास असेल तर देव कोणत्याही रूपाने कसेही काही करतो आपल्या भक्तांसाठी. फक्त देवावर विश्वास पाहिजे. धन्यवाद मंडळी.